मित्रांनो, जिम म्हटलं की एक शिस्त असते, पण बऱ्याच वेळेला आपण ही शिस्तच विसरून जातो. म्हणून जिमला फक्त एक व्यायाम करण्याचं ठिकाण म्हणून नाही, तर एक शिस्त म्हणून आपण बघितलं पाहिजे. कारण मी बऱ्याच वेळेला बरेचसे जिम बघितले की जिथे डंबेल्स कुठेतरी पडलेले आहेत, प्लेट्स कुठेतरी पडलेले आहेत, रॉड कुठेतरी पडलेले आहेत. तर मित्रांनो, जिम ह्याला जर आपण एक शिस्त म्हणून जर बघितलं तर आपण अजून चांगल्या प्रकारे आपली पर्सनॅलिटी जी आहे ती ग्रो करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, म्हणूनच या शिस्तीसाठी आपली पर्सनॅलिटी अजून चांगल्या प्रकारे ग्रो करण्यासाठी आज आपण हे 10 नियम बघणार आहोत. आणि मला असं वाटतं, म्हणजे मला खात्री आहे की हे 10 नियम जर सगळ्यांनी व्यवस्थित डेली फॉलो केले तर नक्कीच तुमची पर्सनॅलिटी, तुमचं जे काही टार्गेट असेल, एकदम व्यक्तिमत्व तुमचं खुलून येईल. नक्कीच हे 10ही नियम सगळ्यांनी फॉलो करा. चला सुरू करूया.
तर पहिला नियम आहे मित्रांनो, उपकरणं स्वच्छ करा. जे काही आपण वापरतो, मशीन, बेंच किंवा मॅट वगैरे, ते पुसायला विसरू नका. स्वच्छता व्यवस्थित ठेवा. दुसरं आहे मित्रांनो, वजनं जागेवर ठेवा. जे काही आपण डंबेल्स वापरतो, प्लेट्स वापरतो किंवा बार्बल्स वापरतो, ते परत होते त्याच ठिकाणी ठेवा. तिसरं आहे मित्रांनो, टॉवेल वापरा. बरेच जण टॉवेल आणत नाही, तर टॉवेलचा वापर नक्की करायला पाहिजे घाम पुसायला. चौथं आहे मित्रांनो, उपकरणं जास्त वेळ अडवून ठेवू नका. म्हणजे गर्दी असेल तर इतरांना पण संधी मिळेल याची काळजी घ्या. उगाचच जागा अडवून ठेवू नका. पाचवा आहे मित्रांनो, वजनं आपटू नका आणि जोरात आवाज करू नका. आपला व्यायाम करून झाल्यावर वजनं व्यवस्थित खाली ठेवा आणि आवाज करू नका. सहावा आहे मित्रांनो, प्रत्येकाला व्यायाम करण्यासाठी त्यांची त्यांची जागा द्या. सगळ्यांना आपापली जागा मिळाली पाहिजे. सातवा आहे मित्रांनो, योग्य ते कपडे घाला. म्हणजे फार भारीतले कपडे घातले पाहिजे असं नाही, पण योग्य ते कपडे घाला. स्वच्छ, योग्य आणि व्यायामासाठी सोयीस्कर तुम्हाला कपडे बुटं लागतील तसे वापरा. आठवा आहे मित्रांनो, फोनचा आवाज बंद ठेवा. म्हणजे मोठ्याने बोलणं फोनवर किंवा एखादा व्हिडिओ ऐकणं या गोष्टी टाळा. नववा आहे मित्रांनो, वेळेच्या मर्यादा पाळा. म्हणजे एखादी कार्डिओ मशीन जर तुम्ही वापरत असाल, ट्रेडमिल वगैरे, तर इतरांना पण संधी मिळेल अशा प्रकारे त्याचं सेट करा. आणि दहावा आहे मित्रांनो, उपकरणं विचारून वापरा. म्हणजे एखाद्या कोणी डंबेल मारत असेल, रॉड मारत असेल किंवा काही एखादी प्लेट असेल तर ती विचारून त्यांना घ्या, कारण त्यांचाही वर्कआउट सुरू असतो, तर विचारल्याशिवाय घेऊ नका.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुमचे जे कोणी मित्र नातेवाईक असतील जे जिमला जातात त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.